लोकसभा निवडणुकीचा बिगुल काही दिवसातच वाजू लागणार आहे. कधीही आचारसंहिता लागू शकते आणि गडहिंग्लज, आजरा, चंदगड येथील काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी आता आपली कंबर कसली आहे. गावागावात त्यांनी संविधान बचाव, भाजप हटाव रॅली काढली व काँग्रेस पक्षाचा जोरदार प्रचार केला. आज महागाव येथे अनिकेत हॉल येथे कोल्हापूर जिल्हा काँग्रेसच्या वतीने बूथ प्रतिनिधी प्रशिक्षण शिबिराचे आयोजन केले होते. यावेळी राज्याचे काँग्रेसचे नेते सतेज उर्फ बंटी पाटील उपस्थित होते. यावेळी येणाऱ्या निवडणूकमध्ये बूथ प्रतिनिधी यांनी कशी दक्षता घ्यावी व घराघरात काँग्रेस कसे पोचवावे याबद्दल प्रशिक्षण दिले व सतेज पाटील यांनी स्वतः जातीने लक्ष घालत सध्याच्या तयारीचा आढावा घेतला व स्थानिक प्रमुखांना जबाबदाऱ्या सोपवल्या. यावेळी मोठ्या संख्येने बूथ प्रतिनिधी उपस्थित होते. या सर्व प्रशिक्षणाचा आढावा घेतला ते Kolhapur Liveच्या अभिजित मांगले यांनी.
करतायत नरेंद्र मोदी सारख्या मोठ्या नालायक माणसाविरोधात. हे आमचे दोन बोटं घ्या. त्यासोबत मल्लिकार्जुन खरगेजी आहेत, ते बिचारे संघर्ष करत आहेत, लढत आहेत, जागवत आहेत काँग्रेसला. तीन बोटं. बंटी पाटील साहेबांसारखे नेते पूर्ण राज्याला एक नवीन उभारी देत आहेत. चार बोटं. माझ्यासारखे ऋषीसारखे लोक दारोदारी फिरून काँग्रेसला मदत किंवा ताकद देण्याचे काम करताय. आता पाच बोटं. हे पाच बोटं BLA आहेत आणि
जिल्हा काँग्रेसच्या वतीनं BLAचं ट्रेनिंग आम्ही ठेवलं आहे, कारण की निवडणुकीचं महत्त्व आणि निवडणुकीला BLAचं महत्त्व यासाठी BLAची जबाबदारी काय आहे या पद्धतीचं ट्रेनिंग आम्ही आज गडहिंग्लज आणि आजऱ्याचं झालं. आता दुपारी चंदगडचं असणार आहे. परवा दिवशी राहिलेले तालुक्याचे दररोज 2-3 तालुके आम्ही ट्रेन करतो, जेणेकरून मतदारांच्यापर्यंत पोचणं आणि त्या बूथवरच्या मतदारांची माहिती ठेवणं हा उपक्रम यामध्ये काँग्रेसच्या वतीनं राबवला जातो.